खामगाव. आपण जे मेथी खात आहोत ही मेथी खात नाही, हे विष खात आहोत. हिच्यावर मोनोसिल फवारले जाते, मोनोसिलने कॅन्सर होतो. त्याचं कारण हे बघा, ही जी मेथी आहे खूप छान दिसते, परंतु या मेथीत लागल तेवढ्या आळ्या मी तुम्हाला या SD मायक्रोस्कोपवर दाखवून देतो. ह्या अळ्या आपण पूर्णपणे सेवन करत आहे, पूर्णपणे अळ्या खात आहे. म्हणून आता काय खाव आणि काय न खाव हा खूप मोठा प्रश्न आहे. आता अनेक लोक कॅन्सरनं मरत आहेत, अनेक लोकांचं आरोग्य बिघडत आहे. तुम्ही हे बघा, या SD मायक्रोस्कोपवर या ठिकाणी या मेथीच्या पानामध्ये ही असलेली आळी, ह्या पुष्कळ अळ्या या ठिकाणी हे बघा, ही अळी बघा, पान तर एकदम क्लिअर दिसते, परंतु अळ्या बघा. आणि या प्रत्येक पानावर ह्या अळ्या आहेत, फक्त या SD मायक्रोस्कोपवर आपल्याला दिसतात. बघा आपण किती अळ्या खात आहोत. ही अळी बघा. शेतकरी बंधूंनो बघा, माझ्या तमाम नागरिकांनो, म्हणजे आपण किती आरोग्याशी खेळत आहे. आणि मेथी सुद्धा खावी की न खावी, हिवाळा आहे आता, तर अळी सुद्धा यायला नको मेथीवर. तर सर्व खातांनी सर्व जबाबदारीने ह्या सर्वप्रथम या केमिकलचा वापर कमी करा. सेंद्रिय पद्धतीने याच्यावर निंबोळी अर्क, निंबोळी पेंड जे काय देता येईल ते द्या आणि स्वतः परसबाग तयार करा. घरच्या घरी जेवढं होईल तेवढं तुम्ही भाजीपाला पिकवा. हिच्यावर ही अळी मारण्यासाठी मोनोसिल फवारल्या जाते. मोनोसिलनं 100% कॅन्सर होतो, केस गळती होते. आता शेगामध्ये प्रॉब्लेम आलेला आहे केस गळतीचा, त्याला हे अनेक केमिकल्स. आणि हे बघा, मेथीचं दिसते छान, पण.